जय जवान जय किसान म्हणत एका शेतकऱ्याने चक्क तहसीलदाराची गाडी फोडली मुदखेड तालुक्यात ही घटना सोमवारी सकाळी घडली वाजरी येथील शेतकरी सायनाथ खानसोळे तहसील कार्यालयात दाखल झाले हातातील फावड्याने तहसीलदाराच्या स्कॉर्पिओ गाडीच्या समोरच्या काचावर त्यांनी अनेकदा प्रहार केला जय जवान जे किसान अशा घोषणा यावेळी शेतकऱ्यांनी दिल्या अतिवृष्टीचे नुकसान अजून जमा न झाल्याने खानसोळ यांनी गाडी फोडल्याचे सांगितले जात आहे पण या शेतकऱ्याला यावर्षी सहा हजार दोनशे रुपये अनुदान मदत मिळाली आहे शिवाय गतवर्षीही शासकीय मदत भेटल्याचे तहसीलदारांनी सांगितले दरम्यान शेतकऱ्याला अटक करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी झाली तरी मी हरकत नाही पण शेतकऱ्यावर नाही शेतकऱ्यासाठी मी फासावर तयार आहे तहसीलदार साहेबांचे काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी तुम्ही अधिकारी लोक होतात तुम्हाला जाणीव असाय पाहिजे या गोष्टीची काय व्हायचे ते द्या आज तहसीलदाराची गाडी फोडली उद्या आमदाराची फोडतो हा सावर तयार आहे शेतकऱ्यासाठी मध्ये राज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी वासरी येथील एक व्यक्ती साईना यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटतात किंवा कोणतीही पूर्वकल्पना न येतात तहसीलदार यांच्या शासकीय वाहनांचा फोडला आहे त्यांचा त्यांना पैसे मिळाले असा प्राथमिक दिसून आला त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असतात था। साईनाथ खांसवळे यांना यावर्षीचेही पैसे आपल्या रेकॉर्ड जमा झालेले आहेत त्यांना अगोदर पण गेल्या वर्षी किंवा अगोदरच्या अतिवृष्टीचे पैसेही त्या ठिकाणी मिळाले आहेत त्यामुळे त्यांची जी तक्रारी किंवा पैसे मिळाले नाही तथ्य काही आणून येत नाही व त्यांनी जे शासकीय वाहनाचा शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे विद्रोहीकरण केलं आहे त्यानुसार त्यांच्यावर योग्य ते पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल कोणत्या पद्धतीची त्यांना आशा होती किंवा त्यांना रोष होता याबद्दल नाही त्यांनी आम्हाला येऊन काही संपर्क साधला नाही किंवा मला कॅबीमधून येऊन आज भेटली नाही सकाळपासून माझ्या कार्यालयीन काम करत आहे ते आली नाही आणि त्यांनी काही कळवली नाही किंवा आमचे काम महसूल अधिकाऱ्यांना त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल अर्ज ऑफिसला केला नाही किंवा येऊन भेटली नाही त्यांनी थेट येऊन त्या प्रकारची कृती त्या ठिकाणी केलेली आहे सर ओके सोयाबीन घेतलं साडेतीन आणि सरकार सांगते સરકારી ખાતે લઉાર વાપારે નો સરકારે